झी मराठीवरील स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतील सरसेनापती हंबीरराव मोहिते फेम अनिल गवस यांनी तळबीडला भेट दिली. यावेळी त्यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीचे दर्शन घेतले. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत.
झी मराठीवर सध्या सर्वात जास्त पाहिली जाणारी मालिका स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेचे फेम सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे पात्र करणारे अनिल गवस यांनी तळबीड गावाला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीचे दर्शन देखील घेतले. यावेळी तळबीड गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. पाहूया हा विशेष वृत्तांत. मी Sheetal Rajesh Shirke, V M News, Satara.
Please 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 जरा प्लीज.
आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, थोर असं एक व्यक्तिमत्व ज्यांच्या जीवावर आज आपण एवढे अभिमानानं जगू शकतोय, आपली भूमी म्हणू शकतोय, अशा माणसानं जे करून ठेवलंय ते आपण सगळ्यांनी सांभाळायला पाहिजे, त्याचं महत्व जाणलं पाहिजे. त्यांच्या काळातली जी मंडळी होती त्यातलं एक थोर व्यक्तिमत्व मग तुमच्या आमच्यातलं हे आता हंबीरराव मोहिते या माणसाचं केवढं मोठं कार्य आहे या संपूर्ण याच्यात, याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आणि तो अभिमान जागवण्याचं काम आमचा अमोल कोल्हे करतोय. अमोल कोल्हेचं हे सगळं कर्तृत्व आहे. कुठून पैसा उभा केलाय, कसा तो करतोय हे फक्त मला माहित आहे, पण आपला इतिहास त्याच्याबद्दल असणारा अभिमान तो आज सगळ्यांसमोर ठेवतोय. आज अख्ख्या जगामध्ये आपली वाहवा होते आणि आपण आपल्या लोकांचीच सगळी महत्व जाणून घेत नाही. तर मोहित्यांच्या भूमिकेला मला जेवढा न्याय देता येईल तेवढा मी देतोय, पुढे देणार आहे. या पुढं हंबीरराव मोहिते हे नाव अभिमानानं घेतलं जाईल तेव्हा मोहित्यांच्या घराण्याचा उद्धार झालाय असं समजा. आणि मला आणि मला तुम्ही हा जो काही मान देताय, मी एक साधा कलाकार आहे, पण माझ्यामध्ये त्यावेळेला तुमचे हंबीरराव मोहिते येतात आणि ते तोंडातून बोलतात, एवढंच मी म्हणतो. आणि त्यांचे खूप आभारी आहे. सगळेजण असेच राहा, आपला इतिहास जागवा आणि असेच अभिमानाने जगा.
सर, एक विनंती आहे, तुमचा एक महाराष्ट्रातला एक डायलॉग फेमस झालेला, जिथं खंबीर तिथं हंबीर, तो एकदा म्हणा सर. हा, उद्या उद्या.
काळजी करायची नाही, खंबीर त्यो.